वर्षभर साठवणीचा कांदा लसूण मसाला करून झाला आणि आता तो मिसळायचा आहे ना. लसूण सोलायचा अजिबात टेन्शन घेऊ नका. चुटकीसरशी लसूण सोलूयात. किलोच्या प्रमाणात लसूण अगदी पाच मिनिटात तुम्ही सोलू शकता. कसा? चला सांगते. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता लसूण सोलायचं काम जे आहे ना ते चुटकीसरशी होईल. सांगते ती पद्धत फक्त फॉलो करा. तर इथं मी लसणाचे गड्डे घेतलेत आणि त्यानंतर त्याच्या पाकळ्या वेगळ्या केल्या आणि मधले देठ फक्त काढून घेतलेत. आता या ज्या पाकळ्या आहेत ना त्या अगदी एका मिनिटात कशा सोलायच्या ना ते दाखवते. तर इथं मी आपला जो पोळीचा तवा असतो की नाही किंवा एखादी मोठी कढई घेतलीत ना तरीही चालेल, ती मात्र सणकून तापवायची, चांगली तापवायची, नंतर स्टँडवरती ठेवायची आणि नंतर त्याच्यावरती हा लसूण ओतायचा. हा लसूण दोन ते तीन मिनिटं तसाच ठेवायचा, म्हणजे तवा किंवा कढई गार होईतोपर्यंत ठेवून द्यायचा. आता याची फोलकट जी आहेत ना ती अगदी पटकन निघायला सुरुवात होते. मग आपल्याला आपलं काम जे आहे ना ते अगदी हलकं होतं आणि झटपट होतं. तर आता हे जो लसूण आहे ना तो मी तव्यावरती एक दोन वेळा हलकासा हलवून घेतलाय. आता ही जी फोलकट आहेत ना ती नंतर साधारण लालसर किंवा काळपट होतात आणि तेवढी झाली की नाही की आपलं काम सोपं झालं. आपण वर्षभराचा कांदा लसूण मसाला करतो आणि मग जेव्हा लसूण मिसळायची वेळ येते ना, कांदा चिरायचं आणि लसूण सोलायचं हे काम खूप किचकट वाटतं आणि हे वर्षभराचं काम करावंच लागतं. त्यासाठी ही एकदम सोपी ट्रिक, आणि ही जर का ट्रिक आवडली ना तर तुमच्या मसाला करणाऱ्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला म्हणजेच शेअर करायला अजिबात विसरू नका. तर इथं मी माझा किचनमधला जो रुमाल आहे ना, म्हणजे मोठं कॉटनचं फडकं आहे ते घेतले. तुम्ही तुमचा हात रुमाल वापरलात, नॅपकिन वापरलात तरीही चालेल. त्या नॅपकिनवरती तवा गार झाल्यानंतर तव्यावरती ज्या आपण पाकळ्या ठेवल्या त्या त्या अशा पसरवून घ्यायच्या आणि रुमालाची अशी घडी घालायची. एक बाजू एक टोक आपल्या हातात घट्ट असं धरायचं आणि जसं आपण धुणं धुतो ना, हा अगदी तसंच हे चोळायचं. अगदी छान हलक्या हलक्या हाताने मस्त असं चोळून घ्यायचं. जेवढा वेळ चोळाल ना तेवढ्या या पाकळ्या पटकन रिकाम्या होतात आणि लसणाचा सालाचा फोपाटा होत नाही, कारण हे साल जे आहे ना ते तव्यावरतीच कोरडं झालेलं असतं, त्यामुळं वाऱ्यानं कुठेही पसरत नाही आणि रुमालावरतीच आहे ना त्यामुळे जास्त उडतही नाही. मग आहे की नाही एकदम सोपी ट्रिक. आता बघा थोडंसं मी चोळून बघितलं, इथंपर्यंत असा दिसेपर्यंत आपल्याला लसूण तव्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि नंतर हलक्या हलक्या हाताने चोळून चोळून घ्यायचा. एवढा वेळ चोळाय चोळायचा की जोपर्यंत त्याच्या साल जे आहे, फोलकट आहे ते वेगळं होत नाही. हळूहळू वेगळं व्हायला लागतं आणि नंतर अशी एक एक पाकळी वेचायची. हे बघा, फक्त पाकळ्या गोळा केल्या की नाही की आपलं लसूण सोलायचं काम झालं. इतकी छान आणि सोपी ट्रिक आतापर्यंत तुम्हाला कोणीही सांगितली नसेल. तेव्हा पटकन व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा. हो, म्हणजे असेच नवनवीन छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता हे लसणाचं काम मी तुमचं सोपं केलं की नाही, मग आता तुम्ही त्या बदल्यात माझं चॅनल सबस्क्राईब कराल ना? आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओला लाईक कराल. तर आता ही दुसरी ट्रिक एक सांगते. एक छोटी प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आता हा माझ्याकडं देशी लसूण आहे, हा लहान असतो आणि याच्या पाकळ्या सुद्धा लहान लहान असतात. जर का तुम्ही देशी लसूण वापरणार असाल ना तरच ही ट्रिक वापरा, नाही तर आपली कापडाची ट्रिक म्हणजेच रुमालाची ट्रिक एकदम छान आहे. तर हा देशी लसूण जो आहे ना त्याच्या पाकळ्या घ्यायच्या, पिशवीमध्ये भरायच्या आणि अशा हाताने चोळायच्या. थोडंसं आधी मनगटाने जोर द्यायचा म्हणजे मग पाकळ्या वेगळ्या होतात. पिशवीतच आहे त्यामुळे याचं सुद्धा फोलकट सालं घरभर होत नाहीत, फार पसारा होत नाही आणि असंच साल निघे तोपर्यंत आपण हाताने चोळून घेणार आहोत. जसे कपडे चोळतो ना अगदी त्याच ट्रिकने अगदी छान चोळून घ्यायचं. हो, पण पिशवीतली हवा काढायला विसरू नका बरं का. पिशवी दाबून घेताना त्याच्यामधली हवा काढून घ्या. आता बघा एकदम साल रिकामं झालंय आणि मस्त असा आपला लसूण सोलून तयार झालाय. देशी लसूण असेल ना तर त्याला वरचं एखादा पातळ लेअर राहण्याची शक्यता असते आणि जरी का तो राहिला ना तरीही काही हरकत नसते. तर हे बघा मस्त असा आपला लसूण आता सोलून तयार होतोय. आहेत ना दोन्ही पण सोप्या ट्रिक. म्हणजे जर का तुम्हाला हाताला लसणाचा वास नको असेल आणि फडकं म्हणजे नॅपकिन, टॉवेल धुवायचं पण नसेल ना तर ही ट्रिक फक्त तुमच्यासाठी. तेव्हा व्हिडिओ पटकन लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या ट्रिकने तुम्ही किलोच्या प्रमाणात लसूण अगदी पटकन सोलू शकता. बरं, एवढ्या मोठ्या प्रमाणात लसूण सोलून तर झाला, पण तो टिकवणार कसा हा पण प्रश्न आहे ना. तर सांगते, आज सोलून तुम्ही चार पाच दिवसांनी सुद्धा वापरू शकता. फक्त हा जो सोललेला लसूण आहे ना त्याला अगदी थोडंसं स्वयंपाकघरात जे आपण तेल वापरतो ना तेच तेल लावायचं आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, कशामध्येही हा लसूण भरून ठेवायचा. अगदी पाच आठ दिवस सुद्धा फ्रीजमध्ये छान राहतो, वासही टिकून राहतो. आणि जर का तुम्हाला चटणी चार पाच दिवसांनी मिसळायची असेल तरीही तुम्ही आजच जरी सोलून ठेवलात ना तरीही चालेल, अजिबात खराब होणार नाही. आणखीन एक गोष्ट म्हणजे याची तुम्हाला पेस्ट करायची असेल तर याच्यामध्ये आलं मिसळून पेस्ट करून त्याच्यामध्ये मीठ घालून सुद्धा तुम्ही प्रिझर्व करू शकता.